नाशिकच्या माडसांगवी येथे सेतू कार्यालयात काम करत असताना एका वकिलासह सेतूमध्ये कामानिमित्त आलेल्या एका इसमावर चार ते पाच संशयितांनी प्राणघातक हल्ला केल्याचा प्रकार घडला आहे. हल्ल्यामध्ये वकिलासह अन्य एक गंभीर जखमी झाला आहे. मारहाणीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. याबाबत आडगाव पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ॲडव्होकेट रामेश्वर बोराडे यांच्या माडसांगवी येथे सेतू कार्यालयामध्ये दुपारी कार्यालयात असताना दिनकर टिळे सेतू कामानिमित्त आले होते. संगणकावर काम करत असताना चार ते पाच संशयित सेतू कार्यालयामध्ये आले. अचानक शिवीगाळ करत त्यांनी ॲडव्होकेट बोराडे यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. दहा ते पंधरा मिनिटं संशयितांनी कार्यालयात घुसून धुडगूस घातली. हल्ल्यानंतर संशयित दुचाकीदाराने तिथून पळ काढला. घटनेनंतर एका वकिलाला स्थानिक नागरिकांनी रुग्णालयात दाखल केले. याबाबत माडसांगवी येथील ग्रामस्थ यांनी आडगाव पोलीस ठाण्यात दहा संशयितांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. या घटनेचा पुढील तपास आडगाव पोलीस करीत आहे. Lokshastra News साठी बंटी आडाव, आडगाव.